आत्ता जरांगे पाटलांच्या पाठीमागून ह्यांचं हे जे राजकारण सुरू आहे हे फक्त मतं मिळवण्यासाठीच आहे, याच्या पलीकडे काही नाही आहे. तुमचं राजकारण तुम्हाला लख लाभो, माझ्या नादी लागू नका, एवढंच फक्त मला त्यांना सांगायचं आहे. माझी पोरं काय करतील ना ह्यांना कळणार पण नाही.
नमस्कार, मी धनश्री देशमुख आणि आपण पाहत आहात Press Marathi. ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी Press Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.
आज माझ्या दौऱ्यामध्ये या लोकांनी <clears throat> अडथळे आणण्याचे प्रयत्न केले. उद्या जर माझं मोहोळ उठलं ना, यांना निवडणुकीला एकही सभा पण घेता येणार नाही. यांनी माझ्या वाट्याला जाऊ नये या लोकांनी, कळलं का? मी एकदा मागे म्हटलं होतं की यांच्याकडे प्रस्थापित आहेत, माझ्याकडे विस्थापित आहेत. यांनी माझ्या नादी लागू नये या सगळ्या गोष्टींसाठी. तुम्हाला तुमचं राजकारण करायचंय, समाजामध्ये तेढ निर्माण करून विष घालवून ह्यांना कुठचं राजकारण करायचंय? आणि ह्यांच्या राजकारणाचा बेसच हा आहे. त्याच्यामुळे त्यांना असं वाटत असेल की आमचे एवढे खासदार निवडून आलेत, त्या खासदारकीवरती जाऊ नये या लोकांनी, कळलं का? यांचा जर राग त्या देवेंद्र फडणवीसांवरती असेल ना, तुम्ही राजकारण करताय ना, मग राजकारणामध्ये त्या पद्धतीने तुम्ही बोला, समाजामध्ये कशाला भांडणं लावताय? बरं, विषय आरक्षणाचा आहे ना. मला अजूनही आठवतंय 2003 किंवा 2004-5 वगैरे असेल, आठवत नाही मला, त्याला पहिल्यांदा मराठा समाजाचा मोर्चा त्यावेळेला, म्हणजे ते जे नंतर जे आले ना मोर्चे ते नंतरचे वेगळे, पण मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे याचा पहिला मोर्चा त्यावेळेला इथे आला होता. काय रे तुमचं चालू आहे रे, मुंबईमध्ये आला होता. मला आजही आठवतं, त्याचा फोटो पण तुम्हाला कदाचित माझ्याकडे असेल तो फोटो. व्यासपीठावरती तिथे जिथे मोर्चा अडवला गेला तिथे भाजपचे लोक होते, राष्ट्रवादीचे लोक होते, काँग्रेसचे लोक होते, शिवसेनेचे लोक होते आणि बाकी इतर काही लोक होते. सगळ्यांनी एकमुखांनी तिथे सगळ्यांनी सांगितलं की मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे, बरोबर? कोणी अडवलं मग पुढे? अडवलं कोणी पुढे? जर तुमचं सगळ्यांचं एकमत आहे तर तुम्हाला थांबवलंय कोणी? मग अजूनपर्यंत गेली अनेक 15-20 वर्ष होत का नाही आहे? म्हणजे गेली 10 वर्ष केंद्रामध्ये नरेंद्र मोदी पंतप्रधान आहेत किंवा होते, आता तिसरी टर्म सुरू झाली, पण 10 वर्ष तर होते ना, बहुमतात होते. ज्या नरेंद्र मोदींनी बारामतीमध्ये येऊन सांगितलं होतं की मैं Sharad Pawar जी की उंगली पकड़ के मैं राजनीति में आया, आठवतं स्टेटमेंट तुम्हाला? आठवतं ना तुम्हाला? मग त्या शरद पवारांनी मराठा समाजाच्या आरक्षणाबद्दल शब्द का नाही टाकला?
हेच Uddhav Thackeray पहिली 5 वर्ष भाजप बरोबर तिकडे केंद्रामध्ये नांदत होते, राज्यामध्ये नांदत होते ना. मराठा समाजाच्या आरक्षणासाठी या लोकांनी शब्द का नाही टाकला? आत्ता जरांगे पाटलांच्या पाठीमागून ह्यांचं हे जे राजकारण सुरू आहे हे फक्त मतं मिळवण्यासाठीच आहे, याच्या पलीकडे काही नाही आहे. तुमचं राजकारण तुम्हाला लख लाभो, माझ्या नादी लागू नका, एवढंच फक्त मला त्यांना सांगायचं आहे. माझी पोरं काय करतील ना ह्यांना कळणार पण नाही. नंतर घरी येऊन आरशापुढे पाठ बघावी लागेल आणि पोट बघावे लागेल आणि गाल पण बघावे लागतील.
या व्हिडिओबद्दल तुमचे मत, तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका आणि अशाच ताज्या बातम्या आणि घडामोडी पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब आणि फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.